व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या या इसमाला पोलिसांनी अटक केली आहे. हा इसम लोकांच्या नजरेत डॉक्टर होता. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. दोन हजार अठरा पासून त्याच्या दवाखान्यात तो प्रॅक्टिस देखील करत होता. श्रीकृष्ण असं या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या बोगस डॉक्टरचं नाव आहे. यानं डिग्री नसताना आतापर्यंत अनेक रुग्णांवर उपचार केले. ulhasnagar शहरात या अगोदर सुद्धा बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट कसा चालू आहे हे समोर आलं होतं. काही महिन्यांपूर्वी दवाखाने देखील या ठिकाणचे सील करण्यात आले होते. तर सुमारे सव्वीस डॉक्टर बोगस असल्याची माहिती समोर आली होती. आता पुन्हा असाच एक धक्कादायक प्रकार उघड झालेला आहे. विशेष म्हणजे श्रीकृष्ण नावाच्या या बोगस डॉक्टरची अगोदर देखील तक्रार करण्यात आली होती, मात्र तरीही त्यानं आपली दुकानदारी सुरूच ठेवलेली. त्यामुळे या बोगस डॉक्टरांच्या रॅकेटला कोणी पाठीशी घालतंय का अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. ulhasnagar कॅम्प चार येथील एस एस टी महाविद्यालयाजवळील साई क्लिनिक या खासगी हॉस्पिटलमध्ये श्रीकृष्ण कुमावत ही व्यक्ती दोन हजार अठरा पासून बिनधास्तपणे वैद्यकीय व्यवसाय करत होती. डॉक्टर राकेश गाजरे या अधिकृत वैद्यकीय व्यावसायिकानं याबाबत वेळोवेळी आरोग्य विभाग आणि महापालिका प्रशासनाकडे तक्रारी केल्या होत्या. या तक्रारींच्या पार्श्वभूमीवरच फेब्रुवारी महिन्यात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात या कुमावतच्या विरोधात प्रथम गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र त्यानंतर सुद्धा कुमावतनं न घाबरता आपला व्यवसाय सुरूच ठेवला. डॉक्टर गाजरे यांनी त्यानंतर कुमावत हा रुग्णांवर उपचार करतोय, त्यांना इंजेक्शन देतोय आणि त्यांची तपासणी देखील करतोय या संदर्भातले सर्व व्हिडिओ पुरावे म्हणून विठ्ठलवाडी पोलिसांना सादर केले. या गंभीर पुराव्यानंतर पुन्हा एकदा कुमावतच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात दहा वर्षांपेक्षा अधिक शिक्षा होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी कुमावतला अटक केलेली आहे आणि त्याला कोर्टामध्ये हजर केल्यानंतर दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
नमस्ते, विठ्ठलवाड़ी पुलिस स्टेशन में ये संबंधित जो डॉक्टर है, बोगस डॉक्टर अंतर्गत कार्रवाई की गई है. इसके पहले उनके ऊपर एक एफ I R दाखिल थी. वापस एक माननीय न्यायालय के आदेश से दूसरा गुना दाखिल था. इसका तपास जो है क्राइम पी आई चंद्रकार गोडसे कर रहे हैं और माननीय न्यायालय के सामने हाजिर करने के बाद आठ अगस्त तक उनको पुलिस कस्टडी दी गई है. विठ्ठलवाड़ी पुलिस स्टेशन के तपास अधिकारी इसमें अधिक विस्तृत तपास कर रहे हैं.
खरं तर मोठ्या विश्वासानं रुग्ण हे उपचार करण्यासाठी डॉक्टरांकडे जात असतात, मात्र काही लोक रुग्णांची बिनधास्तपणे फसवणूक करतात. आता बघा ना, बोगस डॉक्टर आहेत हे समोर आणण्यासाठी लोकांनाच पुढाकार घ्यावा लागतोय किंवा जिल्हा पातळीवर आदेश आले की यंत्रणा कामाला लागतायत. अशा डॉक्टरांना कायद्याची भीतीही राहिलेली नाहीये. तक्रार होऊन पण रुग्णांवर उपचार केले जात आहेत. या अगोदरही ulhasnagar शहरात सव्वीस बोगस डॉक्टर्स असल्याची सूचना जिल्हाधिकारी कार्यालयाकडून महापालिकेला मिळाली होती. त्यानंतर महापालिकेला जाग आली आणि पुढील कार्यवाही करण्यात आली.
या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. मयुरी चव्हाण, ulhasnagar.